बाबा पद्मनजी. तर बाबा पद्मनजी जे आहे त्यांचा जन्म अठराशे एकतीस मध्ये झाला होता आणि तो कुठे झाला होता? तर तो कर्नाटक मधील जी बेळगाव आहे त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. आता बाबा पद्मनजी यांचं आडनाव काय आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचे. तर त्यांचं आडनाव काय आहे? मुळे. काय? मुळे हे त्यांचं आडनाव आहे. आता बाबा पद्मनजी हे जेव्हा मुंबईमध्ये आले तेव्हा त्यांनी इंग्रजी, मराठी, संस्कृत, कन्नड, गुजराती या भाषांचा अभ्यास केला आणि या भाषेत हे निपुण झाले. त्याचबरोबर त्यांचं जे शिक्षण होतं ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या विल्सन फ्री चर्च स्कूलमध्ये झालं होतं. कुठे झालं होतं? ख्रिश्चन मिशनऱ्यांच्या विल्सन फ्री चर्च स्कूलमध्ये झालं होतं. त्यामुळे त्यांच्यावर ख्रिश्चन धर्माचा प्रभाव पडला होता आणि पुढे जाऊन मग त्यांनी अठराशे चोपन्न मध्ये ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केलेला आपल्याला दिसून येतो. आता यांनी मूर्तीपूजेला तसेच जातीभेदाला विरोध केला. काय केलं यांनी? मूर्तीपूजेला विरोध केला, जातीभेदाला विरोध केला. त्याचबरोबर यांनी विधवा विवाहाचे किंवा पुनर्विवाहाचे समर्थन केलेले आपल्याला दिसून येते. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर यांनी सुद्धा विधवा विवाहाचं समर्थन केलेलं आपल्याला दिसून येतं. आता यांनी स्त्रियांचं दुःख मांडण्यासाठी एक कादंबरी लिहिली, जी मराठी भाषेतील पहिली कादंबरी आहे. तिचं नाव आहे यमुना पर्यटन. काय आहे तिचं नाव? यमुना पर्यटन. ही मराठी भाषेतील पहिली कादंबरी जर कोणी लिहिली असा जर प्रश्न विचारला तर ती लिहिली बाबा पद्मनजी यांनी. आता यांनी काही शब्दकोश लिहिलेले आहेत, जसे की मराठी इंग्रजी शब्दकोश, इंग्रजी मराठी शब्दकोश हे यांनी लिहिलेले आहे. तसेच यांच्या आत्मचरित्राचं नाव काय आहे, म्हणजे यांनी कोणतं आत्मचरित्र लिहिलेलं आहे, तर यांनी अरुणोदय हे आत्मचरित्र आपल्याला लिहिलेलं दिसून येतं. तर आपण बाबा पद्मनजी.